हा, नाही ना, आता पाचच येईल ना.
पाच येईल आता. याला जायचंय आपलं.
गेल्यावर तेवढंच एखादी सोबत असल्या गाडी.
नाही, आहे ना.
2-3 गाड्या आहेत सोबत.
आता ते हे गेले काय?
आबा.
हा, हा.
नमस्कार, भेटू भेटू.
तुम्हाला दोन वेळा मी म्हणलो होतो आपलं सीट 100% खात्री आहे.
बोलले होते इथं.
एकदा तिथं आणि एकदा आपल्या दाव्याला आळंदी.
मला थांबायचे थोडं.
पुणे जिल्ह्यामध्ये 21 आमदार आहेत आणि ते 21 पैकी तुम्ही उद्धव ठाकरे सेनेचे फक्त एकटे आमदार आहात. खरं तर जिल्ह्यामध्ये एकटे आमदार म्हटल्यावरती जिल्ह्याची जबाबदारी तुमच्यावर आहे आणि तुम्हाला तालुक्यात संपर्क साधून विकास कामं देखील तालुक्यामध्ये करायची आहेत, जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा आहे, कसा द्याल न्याय?
प्रथमतः खेड तालुक्याच्या संघटनेच्या माध्यमातून सर्व जबाबदारी आपली इथली पक्ष संघटनेचे पदाधिकारी स्वीकारलेली आहे त्यांनी. आता जिल्ह्यातून एकच शिवसेनेचा आमदार म्हणून ज्यावेळेस माझ्याकडे सगळेजण पाहत आहेत त्यावेळेस जिल्ह्यातील कोणत्याही शिवसैनिकाचं किंवा संघटनेतल्या माणसाचं काम असेल तर ते करणं माझं कर्तव्य समजून ज्या ज्या ठिकाणी मला जिल्ह्यात संघटनेसाठी काम करावं लागेल ते ते ठिकाणी मी ते काम नक्की करणार आहे. आणि हे करताना तालुक्यातला संपर्क मी कमी पडू देणार नाही. वैयक्तिक प्रत्येकाच्या सुखदुःखात जाण्याचा प्रयत्न 100% मी आटोकाट करणार आहे. आणि हे सगळं करत असताना जी विकास कामं मला या पदाच्या माध्यमातून करायची आहेत ती करण्यासाठी सुद्धा प्रशासकीय कामकाजासाठी सुद्धा मी पूर्णपणे वेळ देणार आहे. आणि सगळ्या गोष्टीत कलेकलेनी कष्ट जरी पडले, वेळ खूप गेला, संघर्ष करावा जरी लागला तरी ते मी करणार आहे. परंतु त्यात मला एक खात्री आहे की मी थोडा सांप्रदायिक वारकरी संप्रदायाला मानणारा माणूस आहे. परमेश्वराची साथ मला नक्की या ठिकाणी मिळेल आणि सगळ्या म्हणजे जिल्ह्यातील पक्ष संघटना पण वाढेल, तालुक्यातला संपर्कसुद्धा वाढेल आणि आमदार या पदाच्या माध्यमातून तालुक्याने जी माझ्याकडून कामं अपेक्षित ठेवलेली आहेत ती आणि त्यापेक्षाही जास्त कामकाज माझ्याकडून नक्की होईल.
राज्यात महायुतीचं सरकार येण्याची दाट शक्यता आहे आणि महायुतीचं सरकार आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे पुण्याचे पालकमंत्री असतील. ते खरं तर त्यांच्या कार्यकर्त्यांना न्याय देतात आणि इतरांना थोडंसं नाही म्हटलं तरी झुकतं माप देत नाहीत. मग तुम्ही कसा हे मेळ साधणार?
एक गोष्ट अशी आहे की ते सर्वांना समान न्याय देतील अशी अपेक्षा आपण ठेवू आणि त्या व्यतिरिक्त अन्याय होणार नाही असंही पण अपेक्षा ठेवू. परंतु ज्यावेळेस माझ्यासारख्याची काम करण्याची इच्छा आहे तर मला एक खात्री आहे की मी ती सगळी कामं करेल. आत्ता आपण ते झुकतं माप देतील नाही देतील याच्यावर विचार करण्यापेक्षा आपण त्या ठिकाणी नक्की न्याय मिळवून घेऊ. मी जिल्हा परिषदमध्ये ज्यावेळेस शिवसेनेचा प्रतिनिधी म्हणून गेलो त्यावेळेस वर सत्ता राष्ट्रवादीची होती आणि जिल्हा DPDCला गेलो ते शिवसेनेकडून गेलो आणि वर सत्तासुद्धा राष्ट्रवादीची आणि याची होती. आपल्या काही काळ बापट साहेब पालकमंत्री होते, काही काळ अजितदादा पालकमंत्री होते. परंतु मी माझ्या स्किलनी, कलेकलेनी, माझ्या स्वभाव गुणामुळं आणि खऱ्या संघर्षातून मी जिल्हा परिषद गटाला आणि तालुक्याला न्याय देऊ शकलो. सत्ताधारी उमेदवारांपेक्षा सुद्धा मी त्या ठिकाणी जास्त काम केलं. मला आता आजही तसंच वाटते की उद्या वर जरी महायुतीचं सरकार असलं आणि मी महाविकास आघाडीचा असलो तर मी विकास कामात कुठंच कमी पडणार नाही. आणि ठोस कामं जी आहेत केंद्रीय स्तरावरची किंवा राज्य स्तरावरची, आता माझ्याबरोबरीनं खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे सुद्धा काही विकास कामामध्ये सहकार्य करण्यासाठी असणार आहे. त्यामुळे ही सगळी कामं करण्याचा प्रयत्न जरी विरोधातला आमदार असलो तरी नक्की मी प्रयत्न करणार आहे.